नमस्कार, रोखठोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत माउंट आबू येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय याच्या मुख्य सेंटरमध्ये. आजचा हा दिवस पवित्र दिवस समजला जातो, कारण या दिवशी बाबा मिलनचा एक मोठा कार्यक्रम भक्तांसाठी आयोजित केला जातो. संपूर्ण भारतातूनच नव्हे तर देश विदेशातून हजारो भक्त या कार्यक्रमात आज सहभागी झालेले आहेत. पुण्यातील बोपोडी सेंटरच्या लक्ष्मी दिदी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, तुमचं स्वागत आहे. नेमकं सांगा की आज आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व काय होतं आणि आजच्या कार्यक्रमाला कुठून कुठून भक्त आले होते?
आपण या ठिकाणी ब्रह्माकुमारीचं जे मुख्यालय माउंट आबू राजस्थानमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी अठरा जानेवारी हे ब्रह्माकुमारीसाठी फार मुख्य दिवस आहे. या दिवसासाठी आम्ही वर्ल्ड पीस डे म्हणून सेलिब्रेट करतो. त्याचं कारण असं की ब्रह्माकुमारीचे जे फाउंडर आहेत ते आहेत प्रजापिता ब्रह्मा बाबा, त्यांची आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आज विश्वभरातून जवळजवळ अठरा हजारपेक्षा जास्त भाई बहिणी इथं आलेले आहेत आणि इथे येणारे प्रत्येक साधक हे पवित्र साधक आहेत. हे स्वतःच्या जीवनामध्ये पवित्रता, शुद्ध अन्न याची धारणा करणारे आहेत आणि त्यांच्यासाठी आज या ठिकाणी एक मोठा मेळा असल्यासारखा हा कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये विशेष मेडिटेशन आणि परमात्मा मिलनचा एक सुंदर संगम काय आहे त्याची ही अनुभूती होती. आणि एवढ्या विश्वातून आलेल्या ह्या सगळ्या भाई बहिणींमध्ये सुद्धा आज पूर्णपणे सर्वजण मौनमध्ये राहून, शांतीमध्ये राहून पूर्णपणे त्याचा आनंद घेतात आणि ब्रह्मा बाबांना आपली श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करतात. पूर्ण महाराष्ट्रातून आलेले काही विशेष साधकगण आहेत या ठिकाणी. एवढ्या सगळ्या कॅम्पसमध्ये हे जे इतकी संख इतक्या संख्येने लोक उपस्थित आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक प्रकारची सेवा जी आहे महाराष्ट्राच्या वतीने होतं, त्याच्यामुळे महाराष्ट्राची संख्या सगळ्यात जास्त आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही सगळे आलात आज विशेष, तुम्ही या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहात आणि अत्यंत शांतिमय आणि आनंदमय असं वातावरण आहे. पुण्यतिथी दिवस म्हणजे काही शोकमय वातावरण असं नाहीये, परंतु शांतिमय वातावरण आहे, म्हणून याला आम्ही विश्व शांती दिवसच्या रूपाने साजरा करतो.
आज आपण समाजामध्ये पाहतो की जाती धर्म असतील, विविध कारणं असतील, एक समाजामध्ये दोही निर्माण करण्याचं काम केलं जातं. अशा वेळी समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
आजचाच दिवस तुम्ही पाहिलंच, इथं अनुभवला असेल. इथं आज जेवढी लोकसंख्या आहे हे सगळेजण वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत. इथं आमच्या इथे कुठल्याही प्रकारचा जाती धर्म मानला जात नाही. तर हा जाती धर्माचा भेद मिटवण्यासाठी आणि प्रत्येकामध्ये एक आत्मीयता, आपलेपणाची भावना जागृत करण्यासाठी इथे एक सुंदर संदेश दिला जातो आणि त्याचाच अभ्यास, त्याचीच प्रॅक्टिस आम्ही करतो. आणि तो संदेश म्हणजे की आपण प्रत्येक जण एक चैतन्य शक्ती, दिव्य शांत स्वरूप आत्मा आहोत. प्रत्येकाचा स्वधर्म शांती आहे, त्याच्यामुळे आपण शांती स्वधर्मामध्ये राहून प्रत्येकाला आत्मिक दृष्टीने पाहावं आणि आत्मीयतेने प्रत्येकाच्या संपर्कात यावं. आणि ही भावना रुजवण्यासाठी आणखी एक गोष्ट आम्ही सगळ्यांना शिकवतो की ज्यावेळेस माणसाला रक्ताची गरज असते, जीव वाचवायची आवश्यकता असते, त्यावेळेस आपण विचारतो का कुठल्या धर्माच्या व्यक्तीचं रक्त आहे. रक्ताच्या सगळ्यांच्या रक्ताचा रंग एक आहे, सगळ्यांच्या डोळ्याच्या अश्रूचा रंग एक आहे, सगळ्यांच्या शरीरातून येणाऱ्या घामाचा रंग एक आहे. आपण सर्व आत्मे एका पिता परमात्म्याची मुलं आहोत. तर हा धर्मभेद, ही जातीभेद कशाला? आपण फक्त एक परमात्म्याची मुलं आहोत आणि आपण स्वतः एक आत्मा आहोत. आत्मिक नात्याने आपण प्रत्येकजण भाऊ भाऊ आहोत. ही भावना जर आपण जागृत ठेवली तर आपोआपच जाती धर्म भेद संपून जाईल असं मला वाटतं.
धन्यवाद, आपण संवाद साधलात. रोखठोक महाराष्ट्र न्यूजसाठी अनिल मोरे, पुणे.